राजस्थानातील कोटा इथल्या बन्सल क्लासेसच्या देशभरात शाखा आहेत. महाराष्ट्रात बन्सल क्लासेसच्या वतीनं यंदा विशेष शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात आलंय. या परीक्षेसाठी राज्यभरातील 6वी ते 10वी पर्यंतचे विद्यार्थी पात्र ठरणार आहेत. परीक्षेसाठी 15 सप्टेंबरपूर्वी नोंदणी केल्यास मोफत आणि त्यानंतर 250 रुपये नोंदणी शुल्क आकारलं जाणार आहे. या परीक्षेत उत्तीर्ण ठरणाऱ्या पहिल्या 200 गुणवत्ताधारकांना 50 लाख रुपयांची स्कॉलरशिप देण्यात येणार असल्याचं संचालक प्राध्यापक PB Patil आणि शाखा व्यवस्थापक योगेश सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. राजस्थानातील कोटा इथं डॉक्टर विनोद कुमार बन्सल यांनी 43 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या बन्सल क्लासेसच्या देशभरात शाखा आहेत. या क्लासेसच्या माध्यमातून दरवर्षी 6वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते. यंदा Bansal open opportunity scholarship test म्हणजेच बूस्ट 2025 या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे. 6वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येणार आहे. या परीक्षेसाठी 15 सप्टेंबर पूर्वी नाव नोंदणी केल्यास त्यांना मोफत, तर त्यानंतर नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांना 250 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. शाळेच्या विषयांनुसार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. ही परीक्षा 2 तासांची असून त्यामध्ये 80 प्रश्न विचारले जाणार आहेत. ऑब्जेक्टिव्ह पद्धतीनं आणि निगेटिव्ह मार्किंग पद्धतीनं ही परीक्षा आहे. त्यातून संपूर्ण राज्यभरातून 200 गुणवंत विद्यार्थी निवडले जाणार आहेत. राज्यात प्रथम येणाऱ्याला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 75,000 तर तृतीय क्रमांकाला 50,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. यासोबतच 11 ते 50 रँकमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना 25,000 रुपये आणि 51 ते 200 रँकमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं नोंदणी करता येणार आहे. राज्यात प्रथम येणाऱ्या 5 जणांना राजस्थानमधील कोटा इथल्या मुख्यालयात मोफत शिक्षण दिलं जाणार असल्याचं बन्सल क्लासेसचे संचालक प्राध्यापक PB Patil, शाखा व्यवस्थापक योगेश सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.